नमस्कार नमस्कार सकल मराठा समाजाचा कार्यकर्ता बोलतोय भाऊ आमचं मत काय आम्ही एकोणीसशे चौऱ्याण्णव ला राज्य सरकारनं जी जी आर दिलाय त्याच्यातलं आरक्षण मागतोय या काय राज्यकर्ते ज्या घरातले देत नाही भाऊ तुमच्यासारख्या मराठ्या लोकांनी असं बोलणं चुकीचं आहे बर तुम्हाला आमदारकी मिळाली म्हणून आमच्या गरिबाच्या आरक्षणाला कशा बाय असं बोलताय तुम्ही अजिबात ऐका कुणी बी उठायचं ना आंदोलन करा जण आरक्षणावर बोलायचं म्हणजे मनोज जरांगे ही मराठ्याचं दैवत आहे तुमच्यासारखे असंख्य मराठाची लोक राज्यकर्त्याचे चपल्या चटते पण आम्हाला चटून चालत नाही आमच्या एकरावाड्याचं आरक्षण महत्वाचं आहे करायचं तुम्ही ठरवा